नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो ड्रेस आहे तो पूर्णपणे मी स्टिच करून घेतलेला आहे. फक्त साईडचे चॉक किंवा आपण त्याला कट म्हणतो ते इथे द्यायचे राहिलेले आहेत. एक साईडचा कट जो आहे तो मी देऊन घेतलेला आहे. दुसऱ्या साईडचा कट कशा पद्धतीने द्यायचा, त्याला फिनिशिंग कशी द्यायची ते सविस्तर तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा हा किती प्रॉपर फिनिशिंगमध्ये मी स्टिच करून घेतलेला आहे. सेम याच फिनिशिंगमध्ये तुम्हाला दुसराही मी स्टिच करून दाखवणार आहे. तर हा जो ड्रेस आहे याच्या स्लीव्ज या पद्धतीने मी घेतलेले आहेत. समोरचा जो गळा आहे तो पानगळा आहे आणि मागचा जो गळा आहे थोडासा डिझायनर गळा आहे. बघा या पद्धतीचा. जर तुम्हाला डिझाईन समजत नसेल तर थोडासा वरती करूनही तुम्हाला दाखवते की याचा शेप काय आहे आणि डिझाईन काय आहे. तर तर बघा या पद्धतीने मी इथे डिझाईनला लुक दिलेला आहे. आता या साईडचा जो चॉक आहे तो आपण बनवून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडचा जो चॉक किंवा कट जो आहे तो बनवायचा राहिलेला आहे. तो कशा पद्धतीने बनवायचा ते तुम्हाला मी सविस्तर आणि व्यवस्थित दाखवणार आहे. त्यासाठी हा जो भाग आहे तर बघा या पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे आणि माझ्याकडचा जो भाग आहे याच्यावरती टीप द्यायची, समोरच्या भागावरती टीप द्यायची नाही. माझ्याकडच्या भागावर म्हणजे जो तुमच्याकडे भाग येणार आहे त्याच्यावरती तुम्ही टीप देऊन घेणार आहात. तर बघा हा जो खूप हेवी कपडा आहे याच्यामुळे याला स्टिचिंग करायला थोडंसं अवघड जात आहे, पण तरीही तुम्हाला मी पूर्णपणे समजावून सांगणार आहे. तर बघा हा जो कपडा आहे खूप हेवी आहे. बघा हेवी असल्यामुळे तो खाली सरकला जात आहे, कारण पूर्ण वर्कचा ब्लाऊज आहे, फुल वर्कमध्ये आहे इथे. तर बघा इथे हा जो भाग आहे एकदा फोल्ड केला, त्यानंतर दुसऱ्या वेळेस फोल्ड केला आणि याच्यावरती आपल्याला टीप टाकायची आहे. तर टीप कुठल्या बाजूला घ्यायची आहे ते बघा. टीप टाकताना सुरुवातीला लॉक करून घ्यायचं आहे. बघा इथे लॉक करून घ्यायचं, नंतर बघा डबल फोल्ड कपडा करायचा आणि या साईडला टीप टाकून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा जर दोरा वगैरे असेल तर तो आपल्याला कट करून घ्यायचा. बघा पूर्णपणे मी इथे डबल फोल्ड करत आहे. कुठलाही चॉक किंवा कट बनवताना डबल फोल्ड कपडा करणं गरजेचं आहे आणि डबल फोल्ड करण्यासाठी आपल्याकडे एक इंच कपडा एक्स्ट्रा कटिंगमध्येच घ्यायचा आहे. कटिंगमध्ये बरेच जण दीड इंच घेतात किंवा कमी घेतात. कमी घेतला तरीही व्यवस्थित येत नाही आणि जास्त घेतला तरीही मग फिनिशिंगमध्ये खूप जाडपणा येतो, व्यवस्थित होत नाही. बघा इथे स्टोन आहे तरीही मी या पद्धतीने एकदम स्लोली काम करून घेणार आहे. काम जर तुम्ही व्यवस्थित करायचं असेल तर दमाने थोडा वेळ लागू द्या.
तर बघा इथे एकदम प्रॉपर हातानं जो कपड्यावरच्या गुड्या वगैरे काढून घ्यायच्या आहेत. इथे मी पिसाच्या गुड्या काढलेल्या आहेत, अस्तरच्या थोड्याफार राहिल्या तरीही चालेल. इथे बघा फिटिंगची जी लास्टची टीप आहे त्या टिपेपेक्षा अर्धा इंच सॉरी पाव इंच वरती जायचं आहे आणि इथे कपडा फिरवून सरळ यायचं. पुन्हा कपडा सुई खाली बुडवायची, कपडा फिरवायचा आहे या पद्धतीने. आणि बघा या साईडला स्टोन वगैरे नसल्यामुळे आपलं काम जे आहे ते फास्ट होणार आहे. पहा या पद्धतीने इथे डबल फोल्ड करायचा आहे कपडा आणि टीप टाकून घ्यायची आहे. पहा इथे मी कपडा डबल फोल्ड करून टीप टाकून घेतलेली आहे. लुक बघा, फिनिशिंग बघा. याच पद्धतीने आपलं अगोदरचंही काम होतं आणि आताचंही काम इथे याच पद्धतीचं आहे. जसं आपण काम करू तसं आपल्याला मिळालं पाहिजे, यासाठी काम व्यवस्थित करायचं आहे. जास्त वेळ न घालता किंवा कामामध्ये कमी जास्तपणा न करता एकदम प्रॉपर फिनिशिंग येण्यासाठी लुक द्यायचा आहे आपल्याला. तर बघा इथे आपल्याला साईडची जी टीप आहे ती दे देऊन घ्यायची आहे. आता ही टीप टाकताना अगोदर आपण मार्जिन सोडलं होतं साईडने, इथे अजिबात मार्जिन न सोडता एकदम कडेला टीप टाकायची आहे. आणि इथे बघा सेंटरला काय केलेलं आहे मी, इथे मध्यभागी सेम कुठेही कपडा जास्त कमी सोडलेला नाही, एकदम कडेकडेला टीप टाकत चालायचं आहे. बघा इथे कपडा हालता कामा नये, एकदम सरळ लाईनमध्ये टीप आली म्हणजे आपल्या कापडावरती गुड्या रिंकल्स वगैरे दिसणार नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित दिसेल. बघा इथे खूप सुंदर असं हे काम झालेलं आहे. एवढा हेवी ड्रेस असूनही खूप सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे या ड्रेसचं. तुमचंही फिनिशिंग याच पद्धतीने येणं गरजेचं आहे. तर बघा इथे पूर्ण साईडने मी टीप टाकून घेत आहे. स्टोनचं काम असल्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो, जर स्टोन नसतील तर काम खूप छान आणि व्यवस्थित होतं. तर बघा इथे सेंटरवरती सुई बुडवली, कपडा फिरवलेला आहे आणि पुन्हा इकडच्या साईडने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा इकडचं काम जे आहे खूप फास्ट होत आहे. बघा इथे पूर्ण आपलं साईडच्या टिपा टाकून झालेल्या आहेत. कमरे खालच्या साईडला इथे वर्क आहे, समोरच्या साईडला वर्क आहे आणि बॅक साईडला जो आहे तर इथे डिझायनर पट्टा आहे, त्यामुळे ते खालच्या साईडला फोल्ड करण्याची गरज नाहीये. बघा इथे याचं लुक बघू शकता तुम्ही, खूप छान असा झालेला आहे.
पहा इथे पूर्ण ड्रेसचं लुक तुम्हाला इथे मी दाखवत आहे. फ्र वरतीपासून खालपर्यंत बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आहे. याची चॉकही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा खालपर्यंत खूप सरळ आणि व्यवस्थित आलेला आहे, कुठेही गुड्या वगैरे अजिबात आलेल्या नाहीयेत. याच पद्धतीने तुमचंही काम आलं पाहिजे. तर बघा चॉक पाहू शकता तुम्ही, दोन्ही साईडचे सेम याच पद्धतीने आलेले आहेत. बघा तुमचाही सेम याच पद्धतीने आला पाहिजे. यासाठी थोडासा वेळ जाऊ द्या, पण काम एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये येणं गरजेचं आहे. बॅक साईडलाही तुम्हाला दाखवते, कुठेही रिंकल्स गुड्या वगैरे आलेल्या नाहीयेत. बघा बॅकला बघा, सगळं ड्रेसचं जे काम आहे ते चॉकवरती अवलंबून आहे. चॉक जर व्यवस्थित आले, कट आपले व्यवस्थित आले तरच ड्रेसला जो लुक येणार आहे तो खूप सुंदर येतो. बघा बॅकचा गळाही पाहू शकता. या पद्धतीने तुम्ही ही डिझाईन करून पहा. श्री स्वामी समर्थ.